त्या दृष्टीने अं, भाग्याची गोष्ट आणि हा ऐतिहासिक क्षण म्हटलं पाहिजे की आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखान्याच्या नवीन प्रकल्पाचा शुभारंभ आपल्या देशाचे पहिले सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांच्या हस्ते होतोय. साधारण दहा हजार टन क्षमतेचा हा प्रकल्प आहे. आणि त्याचबरोबर दुसरा आमच्या दृष्टीने एक भावनिक क्षण आहे की अं, त्या सहकारी चळवळीचे जनक आमचे आजोबा स्वर्गीय पद्मश्री विखे पाटील आणि महाराष्ट्राच्या किंबहुना देशाच्या ग्रामीण विकास असेल, शिक्षण असेल, जलव्यवस्थापन असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी अतुलनीय असं काम केलं ते पद्मभूषण स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांचे वडील, त्या दोन्ही तुमच्या पूर्णाकृती पुतळे आमच्या गावकऱ्यांनी जे उभे केलेले आहेत त्याचा पुतळ्याचं लोकार्पण माननीय अमितभाईंच्या शुभास्ते होणार आहे. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी मग जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अमित शहांच्या बरोबरच राज्यात मंत्रिमंडळ म्हणजे आजच अनेक मंत्री
कोण कोण?
आता स्वतः माननीय मुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री, काही मंत्री येणार आहेत. आता स्वाभाविक राज्याच्या प्रश्नांची चर्चा त्यांच्याविषयी होण्याची शक्यता आहे. म्हणजे, अ, तो विषय माझ्याकडे नाही आहे, परंतु मला वाटतं माननीय मुख्यमंत्री यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की सरकारने या विषयामध्ये अतिशय गंभीर दखल घेतलेली आहे. शेतकऱ्याच्या मागे उभं राहणार आमचं सरकार आहे आणि त्यासाठी लवकरच काही मदतीच्या घोषणा राज्य सरकार करील, स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलेलं आहे. तरी मला वाटतं आजच्या दौऱ्याच्या निमित्तानं ती चर्चा.